श्री नमः गुरु श्री, श्री, श्री गुरुचरित्र अध्याय बारावा श्री गणेशाय नम श्री सरस्वती नम श्री कुलदेवताय नम श्री गुरुभ्य नम श्री गुरु, गुरु मातेला म्हणाले हे शरीर कायम स्वरूपी नाही आयुष्याचा काही भरवसा नाही असे असताना तू हा आग्रह का करतोस मला बालवयाचे कारण सांगून संन्यास का घेऊ देत नाही श्लोक शरीर न टिकणारे आहे वैभवही लया जाणारे आहे मृत्यू कधीही निकट येऊन उभा राहील अशा अवस्थेत जगण्याचा भरवसा तो काय भाष्य जो चिरंजीव आहे त्याला तुझे मार्गदर्शन समजेल मात्र हे देह वैभव शाश्वत नसताना त्याविषयीची खात्री कशी द्यावी देह नाशिवंत आहे त्यामुळे कुणीही येथे स्थिर नाही त्यामुळे जोवर देह धडधाकट आहे तोवरच पुण्य करावे ज्याने मृत्यूलाही जिंकले तोच देहरूपाने जीवित मानावा त्यायोगी पुढील काळात मी धर्मरक्षण करेन अशी ग्वाही तो देता झाला तरच त्याला तुझा उपदेश लागू होईल आयुष्य दिवस रात्र अशा फेऱ्यांमधून क्षणाक्षणाने कमी होत आहे या कारणाने आधीपासूनच धर्मकार्य करावे सूर्याचा रथ निमिषाधार निमिषार्धात बावीस सहस्र गावान इतके अंतर ओलांडतो त्याच्या त्या जलद त्या जलदकालीप्रमाणे माणसाचे आयुष्यही गतीने क्षीण होत जाते थोड्याशा पाण्यात राहणाऱ्या माशाच्या आयुष्याप्रमाणेच माणसाचे आयुष्य जो आहे जोवर मनुष्य समर्थ आहे तोवर त्याने धर्माचे पालन केले पाहिजे पावसाचे पाणी झाडांच्या पानावर पडते परंतु पानाच्या टोकावर साठून न राहता लागली जमिनीवर पडते तसेच शरीरही स्थिर राहणारे नाही जे जीवित आहे त्यास स्मरण येणारच तारुण्य असो वा वार्धक्य मृत्यू कधी काठेल हे सांगता येत नाही म्हणूनच या देहाचा भरमंसा राखू नये मृत्यू या देहासोबतच नांदत असतो म्हणून धर्माचरण नीटपणे करावे जसे पिकलेले पान वृक्षाला एका सूक्ष्म बंधनाने चिकटून राहिलेले असते तसेच हे शरीर आहे कुणी एखादा आपल्या पतीस पत्नीस धन देतो आणि त्याची दिवसेंदिवस आठवण ठेवत राहतो त्याप्रमाणे यमदेखील रात्रंदिवस कालगणना करीत असतो सर्व नद्या आपले पाणी घेऊन समुद्राच्या दिशेने धावतात त्या पुन्हा आपल्या उगमाकडे येत नाही त्याप्रमाणे आपले आयुष्य पुन्हा मागे परत येत नाही दिवस व रात्र पुढे जात असतात हे जाणूनही जे कुणी पुण्य करीत नाही ते पशु समान जाणावेत ज्या दिवशी पुण्य घडले नाही तो दिवस व्यर्थ गेला असे समजावे यमाकडे मुळी दयामाया नसतेच हे जाणून नेहमीच पुण्य करावे पुत्र पत्नी पैसा गायी गुरे आयुष्य घर हेच कायम आहेत असे ज्याचे मत आहे तोही पशु समानता नावा ज्याप्रमाणे सुसग मान माणसाला खाते त्याप्रमाणे वृद्धत्व माणसाला संपवते म्हणून शहाण्या माणसाने बालवयापासूनच पुण्यकर्म करावे हे माते तू मला का अडवतेस हे तुझे वागणे योग्य आहे काय जो यमाच्या निकट असेल ज्याच्यावर यमाची कृपा असेल अशा निवंत राहावे जो अमर आहे त्याने मी भविष्यात धर्माचरण करेन असे सांगावे संसार हा स्वप्नासारखा आहे जसे मोगऱ्याचे फूल फुलते आणि लगेचच तस कोमेजते तसाच हा दे देह देखील कोमेजतो जशी वीज क्षणभरासाठी लखलकते लग लग आणि लगेचच दिसेनाशी होते तसाच हा देह क्षणिक आहे तो स्थिर नाही अशा तऱ्हेने तो बालक आई वडिलांची समजूत घालू लागला त्याचे बोलणे ऐकून तेथे उपस्थित मंडळी आश्चर्यचकित झाली मुलाने केलेला हा बोध ऐकून मातेने त्यास वंदन केले व ती म्हणाली हे देवा तू मला ज्ञान दिलेस आता माझी एक विनंती आहे ती ऐक तू म्हणालास की आम्हाला चार पुत्र होतील मात्र हे कुलदैवत बालका मला याविषयी खात्री वाटत नाही जोपर्यंत मला आणखी एक पुत्र होत नाही तोवर तू तु येथून जाऊ नकोस मी तुला तशी परवानगी देणार नाही जर का माझे हे वचन उल्लंघून तू निघालास तर मी त्याग करेन हा माझा निर्धार आहे असे समज तू केवळ आमचा पुत्र नाहीस तू आमचे कुलदैवत आहेस तुझे वचन तू तु सत्यामध्ये उतरव म्हणजे सारं काही यथायोग्य होईल मातेचे हे बोलणे ऐकून श्री गुरु हसून म्हणाले माझे वचन सत्यच आहे बरे मात्र मी तुझ्या सांगण्याप्रमाणे करेन तुला दोन पुत्र होईपर्यंत मी येथे थांबेन मग मात्र मला तू आनंदाने जाऊ द्यावेस माझे वचन मी खरे करून दाखवेन तेव्हा मात्र तू मला अडवू नकोस तुझी इच्छा पूर्ण होण्यासाठी मी एक वर्ष तुझ्यासोबत राहीन असा निश्चय करून श्री गुरु घरीच राहिले दरम्यान त्यांनी अनेक शिष्यांना तेथे वेदाभ्यास शिकवला नगरातील लोक आश्चर्य व्यक्त करू लागले आणि म्हणाले हा मुलगा केवळ वर सात वर्षांचा सा आहे तरीही चार वेद शिकवतो आहे विद्वान, विद्वान विद्यार्थी तिन्ही त्रिकाळ येत असत त्यांच्यासोबत सहाही शास्त्रे जाणारे विद्वानही वेदाभ्यास शिकण्यासाठी येत असत याप्रमाणे तेथे ते श्री गुरूंचे वास्तव्य असताना त्यांची माता गर्भवती राहिली या कारणाने ती आनंदितही झाली एखाद्या दुर्मिळ धन व यश प्राप्त व्हावे आणि त्यास अपार आनंद व्हावा त्याप्रमाणे कुलदैवता समान पुत्राची प्राप्ती झाल्याने ती माता आनंदित होती पुढे नवमा सरले माता प्रसूत होऊन अतिशय सुंदर व देखण्या अशा जुळ्या बालकांना जन्मदेती झाली देववचन सत्यात उतरले आणि पुत्र प्राप्ती झाली याचा माता पित्यास आनंद झाला म्हणूनच नेहमी गुरुवचन श्रेष्ठ जाणावे सत्य म्हणावे म्हणजे जे मनात असेल तेच घडून येते अशा तऱ्हेने वर्ष सरले दुरी बालके तीन महिन्यांची झाली त्या बालकास माता खेळवत असता तिथे श्री गुरु आले माते आता माझे ऐक तुझी इच्छा पूर्ण झाली तुझे हे दोन्ही पुत्र पूर्णायुषी आहेत यानंतर तुला आणखी दोन पुत्र आणि त्यांच्या पाठी एक कन्या रत्ना रत्नाचा तुला लाभ होईल त्यांच्यासह तुम्ही सुखाने नांदाल तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आता तू मला निरोप दे मागे सांगितल्यानुसार मी येथून निघून जाणार आहे तुम्ही आनंदाने राहावे असे सांगून श्री गुरुनी माता पित्यांचा निरोप घेतला त्यावर माता त्यास वंदन करून सांगितले आम आपण आमचे दैवत आहात आपल्या वचनांपुढे आम्ही काय बोलावे आपले स्वरूप काय आहे हे जाणता आले नाही तुझ्यावरील माया आणि मोहामुळे आम्ही तुझे मूळ रूप जाणू शकलो नाही प्रपंच मायेत गुंतून राहिल्यामुळे आम्ही जर अनवधानाने तुझ्याशी पुत्र या रूपाने कठोर वागलो बोललो असू तर कृपया आम्हाला क्षमा कर झोपताना जेवताना कधी त्रासले असेल राग भरले रागे भरले असतील कडेवर घेतले नसेल तर कृपा करून आम्हाला क्षमा कर मी केलेली शिवाची प्रदोष पूजा कामास आली आणि तू आमच्या वंशाचा ता तारक होऊन आमच्या पोटी जन्म घेता झालास आता हे कृपामूर्ती यापुढे आमची गती काय असेल हे सांगावे आमच्या जन्ममेरणाचे फेरे चुकवावे सगर पुत्रांच्या उद्धारासाठी गंगा अवतरली तसा तू आमच्या वंशात अवतरलास आणि आमच्या बेचाळीस फुलांचा उद्धार केलास आता या अवघड संसार यात्रेमध्ये तू आम्हाला कसा ठेवशील तुझे दर्शन आम्हाला कसे घडत राहील माता पित्यांचे बोलणे ऐकून श्रीगुरु म्हणाले जेव्हा जेव्हा आपणास माझी आठवण येईल तेव्हा तेव्हा मी तुमच्या निकट असेन हा माझा शब्द आहे याविषयी आपण अजिबात चिंता करू नये हे भवानी माते तुला एक कन्या आणि दोन पुत्र होतील तुझ्या घरी दारिद्र्य नाणणार नाही तुम्ही सदैव सुखी राहाल मागील जन्मात प्रदोषाच्या वेळी तू ईशपूजन केलेस तसे करणारा जीव जन्मोजन हे ऐश्वरवंत राहतो हेच या प्रदोष पूजनाचे महात्म्य आहे तुम्हाला इय सर्व सुखे प्राप्त होतील देहांत झाल्यावर परलोकातही सुख प्राप्त होईल तुम्ही शिवपूजन केल्याने तुम्हाला पुनर्जन्माची भीती उरलेली नाही तू शिवाचे पूजन करून मला अवतार घेण्यास भाग पाडले आणि तुझी इच्छा देखील पूर्ण झाली तेव्हा आता तू मला निरोप दे मी सिद्ध दर्शनार्थ बद्रीवनात जाणार आहे माझे दर्शन तुम्हाला पुढे तीस वर्षांनी होईल माता पित्यांचे दर्शन घेऊन श्री गुरु सहज भावाने निघाले हे वृत्त समजतात नगरजन त्यांना आले आणि ते एकमेकांस म्हणू लागले पहा हा मनुष्य देह धारण केलेला अवतारी सत्पुरुष तपस्वी ब्रह्मचारी निघालेला आहे त्यापैकी एक म्हणाला पहा हे बालक तपश्चर्यासाठी निघाले आहेत आणि त्याचे माता पिता त्यास कौतुकाने निरोप देत असल्याचे नवल घडते आहे ही माता पितरे पाषाण हृदयी तर नाहीत ना आपल्या पुत्रास निरोप देण्यास त्यांचे मन कसे बरे ढझवले असावे जर तर कुणी म्हणाले हा केवळ बालक नव्हे तर श्री शंकरांचा अवतार आहे हा वेद कसा म्हणतो हीच नवलाईची गोष्ट आहे अवघ्या सात वर्षांचा सा हा बालक सर्व वेदशाखा म्हणू शकतो तेव्हा हा मनुष्य कोळातील नक्कीच नाही असे काहींचे म्हणणे पडले असे सांगून त्याच्याविषयी कौतुकपर पर भाष्य करून गुणगान करून ग्रामस्थ मंडळी त्या साष्टांग नमस्कार करती झाली श्रीगुरूंना वंदन करून सर्वजण आपापल्या घरी गेले मात्र माता पिता श्रीगुरूंना पुढेपर्यंत पोहोचवण्याकरिता निघाली तेव्हा त्या बालकाने त्यांचे मूळ रूप श्रीपा श्री, श्री वल्लभ दत्तात्रयरूप माता पित्यास दाखवले तो नरहरी बालक साक्षात कर्पूर गौरव श्री रूपात दिसू लागतात त्यास माता पिता वंदन करते झाले जय जय त्रयमूर्ती अवतार रूप सद्गुरु आमचे भाग्य थोर म्हणून आम्हा उभयंतांना तुझे दर्शन घडले तू विश्वाचा उद्धार करता आहेस तू आमचा देखील उद्धार केलेला आहे यापुढेही तू आम्हाला दर्शन देऊन धन्य कर असे म्हणून माता पित्यांनी श्री गुरुचरणांना वंदन केले आणि प्रेमाने त्यास हृदयाशी कवटाळे तेव्हा श्री गुरुंनी अतिशय प्रेमाने मी नक्कीच तुम्हाला दर्शन देईल असे म्हणत आश्वासित केले माता पित्यांची समजूत घालून श्री गुरुंनी त्यांचा निरोप घेतला आणि ते तात्काळ तेथून निघाले माता पिता देखील आनंदाने माघारी परतले वरदमूर्ती श्री गुरु बद्रीवनाच्या दिशेने निघाले दरम्यान ते आनंद निदान अशा वाराणसी काशी क्षेत्री येऊन पोहोचले वाराणसी हे अभिमुक्त क्षेत्र असून त्या क्षेत्रापासून श्री शंकर कधीही दूर जात नाहीत आणि म्हणूनच ते विश्वेश्वराचे कायमस्वरूपी प्रियस्थान असल्याचे सांगितले जाते श्री गुरुनी विश्वेश्वराचे दर्शन घेतले अनुष्ठान केले आणि तेथेच ते आत्मस्वरूपी निगम निमग्न झाले येथे काही काळ गुरूंनी अष्टांग योग माध्यमाने तपश्चर्या देखील केली त्या काशी क्षेत्री अनेक तपस्वी संन्यासी यती अवधू तप आणि अनुष्ठान करीत होते मात्र श्री गुरु ब्रह्मचारी यांचे तप आणि योगाभ्यास इतरांपेक्षा निराळा असल्याने अन्न अन्य तपस्व्यांना आश्चर्य वाटत असे ते म्हणत पहा या बाल तपस्व्याला याचे अखंड तप आणि वैराग्य निराळेच आहे तो सर्वांपासून किती अलिप्त आहे त्याला त्याच्या देहाबद्दल आसक्ती नाही मणिकर्णिकेमध्ये स्नान करणारा हा संन्यास घेण्यास सर्वस्वी योग्य आहे अशा रीतीने तेथील सर्व संन्यासी बाल त्या बालकाची श्रीगुरूंची स्तुती करत असत त्यामध्ये कृष्ण सरस्वती नावाचे एक वृद्ध यथी होते ते महामुनी तपस्वी आणि ब्रह्मज्ञ होते त्यांच्या नजरे श्री गुरु कायम स्नेहभाव दिसून येत असे ते कृष्ण सरस्वती अन्य तपस्व्यांना सांगत असत या बालकाला सर्वसामान्य मनुष्य ब्रह्मचारी समजू नका हा अत्यंत श्रेष्ठ तपस्वी अवतारी सत्पुरुष आहे हा अखिल जगतास वंदनीय ठरणार आहे मी वृद्ध असूनही याला नमस्कार केला तर मला दूषणे प्राप्त होतील मी विशेष संन्यासी असूनही अज्ञानीजन मला मूर्ख समजतील हा बयाने लहान आहे म्हणून तुम्ही मुनिजन त्यास मनोमन वंदन कराल परंतु हा मला मात्र वंदनीय आहे या कारणाने मी त्यास परोपकारे विनंती करणार आहे याने जर का संन्यास घेतला तर सर्वांचीच बुद्धी स्थिर राहण्यास मदत होईल हा लोकांना अनुग्रह देण्याकरिता सर्वस्वी योग्य आहे याचे दर्शन घडणे हे पुण्यप्रद आहे पावन करणारे आहे म्हणून या बालकात मी अतिशय विनयपूर्वक विनंती करतो की त्याने संन्यास घ्यावा आपण त्याची दृढभावाने पूजा करू हे ऐकून सर्व मुनिगण एकत्र होऊन त्याच्याकडे गेले आणि त्यास विनंती करते झाले हे शिवस्वरूपा तपस्वी लोकांवर अनुग्रह करण्याकरता आपण संन्यास घ्यावा आणि आमचाही उद्धार करावास तसेच आमच्याकडून पूजा स्वीकारावी या कलियुगामध्ये संन्यास घेणाऱ्यांची उपेक्षा केली जाते संन्यास धर्माची स्थापना करणारा सध्या तरी कुणी येथे आढळत नाही लोकार्थ दान गवालंब मधु मधुपकारच्या वेळी केला जाणारा विधी संन्यास श्राद्ध प्रसंगी मध्यमांसांचे सेवन आणि पतिनिधनानंतर स्त्रीकडून पुत्र प्राप्ती करून घेणारी स्त्री या पाच गोष्टी कलियुगात वर्जमानाव्या असे पुराण वचन आहे म्हणूनच कलियुगामध्ये वेदसंमत असा संन्यास मार्ग अन्य सर्व लोक निशिद्ध मानतात पूर्वी असे घडले होते तेव्हा श्री शंकराचार अवतार घेऊन सर्वत्र निषिद्ध मानल्या गेलेल्या संन्यास धर्माची पुनर्स्थापना केली त्यानंतर आज पावे तो हा संन्यास धर्म चालत आलेला आहे मात्र कलियुग प्रबळ झाल्यावर पुन्हा एकदा तो संन्यास धर्म जननिंदेचा विषय बनून नष्ट होऊ पाहतो आहे म्हणून हे संन्यास धर्माचा पुनरुद्धार करून समस्त लोकांवर उपकार करावे असे सर्व मुनीवर सांगते झाले याची विनंती ऐकून श्री गुरु कृष्ण सरस्वती यांचे करून संन्यास घेतला सिद्धमुनींचे हे बोलणे ऐकून नामधारक म्हणाला हे कृपानिधी गुरुराया माझ्या मनात एक शंका उद्भवली आहे जर का श्री गुरुंचे त्रयमूर्ती ब्रह्मा विष्णू शंकर हे त्यांचे जगदगिरू आहेत तर ते आणखी कृष्ण सरस्वती गुरु कसे आणि त्यांना त्रयमूर्तीचा अवतार कसा बरा मानता येईल त्यावर सिद्धमुनी म्हणाले ही स्थिती अधिक स्पष्ट करून सांगतो पूर्वी वसिष्ठ ऋषी श्रीरामचंद्रांचे गुरु होते तसेच भगवंतांच्या आठव्या अवताराचे अर्थात श्री कृष्णाचे गुरु सांदीपणे होते ईश्वर जेव्हा मनुष्य रूपाने अवतार धारण करतो तेव्हा त्यास तसे वागावे लागते थोडक्यात त्यालाही गुरु करावा लागतो म्हणूनच श्री गुरुने कृष्ण सरस्वतींना गुरुपदी स्वीकारले कृष्ण सरस्वती वृद्ध तपस्वी होते शिष्य या कथेमध्ये आपण श्री गुरुने कृष्ण सरस्वतींना गुरुस्थानी मानल्याचे सांगितले सर्व यती त्या श्रेष्ठ मानले आणि गुरुपदचा मान दिला ते हे कृष्ण सरस्वती कोण होते आम्हाला मूळ गुरुपीठाशी ते संबंधित होते हे सर्व काही मला कृपया विस्तारपूर्वक सांगावे जेणेकरून माझ्या मनाला समाधान वाटेल शिष्य नामधारकाने असे विनंतीपूर्वक सांगितले असता सिद्धमुनी त्याला मूळ गुरुपीठ आणि परंपरेची समग्र माहिती दिली श्रीशंकर या मूळ पीठाचा आद्य गुरु त्यानंतर विष्णू आणि त्याचा शिष्य ब्रह्मदेव याप्रमाणे गुरुपीठाची परंपरा जाणावी ब्रह्मदेवापासून पुढे वसिष्ठ ऋषी त्यापासून शक्तीपुत्र पराशर त्याचा शिष्य व्यास जो विष्णूचा अवतार आहे व्यासांचा शिष्य शुक्र शुक्राचा गौंड पादाचार्य त्यांचा शिष्य गोविंदाचार्य आणि गोविंदाचार्यांचा शिष्य शंकराचार्य गो जाणावा श्री शंकराचार्यांच्या नंतर ही गुरु शिष्य परंपरा विश्वरूपाचार्य ज्ञानबोधगिरी सिंहगिरी आणि ईश्वरतीर्थ अशी आहे त्यानंतर तीर्थ विद्यातीर्थ शिवतीर्थ भारती तीर्थ अशी ही परंपरा जाणावी त्याच्या पुढे विद्यारण्य श्रीपाद मुनी जे नंतर नंतर विद्यातीर्थ म्हणून प्रसिद्ध झाले त्यांचा शिष्य मलियानंद देवतीर्थ सरस्वती यादवेंद्र सरस्वती अशी परंपरा झाली यादवेंद्र सरस्वतींचे शिष्य कृष्ण सरस्वती ज्यांनी बराच काळ पावेतो संन्यास धर्माचे आचरण केले आणि हेच त्यांचे वैशिष्ट्य होते त्याचप्रमाणे श्री गुरूंनी संन्यस्थ धर्म स्थापन करण्यासाठी चतुर्थाश्रमाचा स्वीकार केला आणि श्री नृसिंह सरस्वती हे नाव धारण केले श्री गुरूंनी चारही वेदांचा अर्थ निषेध केला म्हणून त्यांना काशी क्षेत्रातील लोकांकडून विशेष आदर प्राप्त झाला वारा श्री वाराणसी काशी क्षेत्री श्री गुरूंची बरीच कीर्ती पसरली सर्व यतीगण त्यांच्या सेवेकरिता येऊ लागले तेव्हा आपल्यासोबत अनेक शिष्य आणि मुनिवर्गाला घेऊन श्री गुरु तीर्थाटन करण्याच्या हेतूने बद्रीवनाच्या दिशेने निघाले मेरू पर्वताला उजव्या बाजूने प्रदक्षिणा करून नवखंड पृथ्वीवर तीर्थयात्रेच्या निमित्ताने ते भ्रमण करते झाले मात्र त्याविषयी समग्र माहिती देऊ केल्यास ग्रंथ विस्तार वाढेल सर्व तीर्थे पाहत शिष्य आणि यतीवर्गासह श्री गुरु गंगासागरापाशी आले याविषयीचा सर्व कथा भाग न सांगता मी थोडक्यात वर्णन करतो कारण सर्व काही इत्थंभूत सांगण्या एवढी शक्ती माझ्याकडे नाही या त्रयमूर्तीचा गुरूंचा महिमा अपरंपर आहे गंगासागराहून अनेक सरोवरांची यात्रा करून श्री गुरु प्रयागक्षेत्री पोहोचले तेथे मुक्कामास असतेवेळी माधव नावाचा ब्राह्मण त्यांना भेटावयात आला त्याला श्री गुरुंनी ब्रह्मज्ञानाचा उपदेश केला आणि संन्यास दीक्षा दिली त्यांचे नामकरण माधव सरस्वती असे केले अन्य सर्व शिष्यांमध्ये तो श्री गुरूंना अति प्रिय हो होता श्री गुरूंचे असे अनेक शिष्य पुढे झाले त्या सर्वांचा उल्लेख पुढील कथा भागात येईल असे सिद्धमुनी नामधारकात सांगते झाले गंगाधराचा पुत्र हे जे स्वरूप गुरुचरित्र सांगत आहे त्या श्रवण केल्याने महाज्ञान प्राप्त होईल तसेच चारही पुरुषार्थाची प्राप्ती होईल असे हे श्री गुरुचरित्र अमृत बाराव्या अध्यायाच्या अंतिम महान श्री गुरु परंपरेविषयीचा निश्चित अर्थ सांगते झाले अशा रीतीने श्री गुरुचरित्र अमृत ग्रंथातील परमकल्पतुरु कथांमधील नृसिंह सरस्वती उपाख्यानाच्या अनुषंगाने सिद्ध व नामधारक संवादामधून घडणारा गुरु परंपरा कथन करणारा असा हा बारावा अध्याय पूर्ण झाला हा अध्याय श्री गुरुदत्तात्रेयांचरणी अर्पण करीत आहे श्री गुरुदेव दत्त